पुण्यातून अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. पुणे शहरातील कोंढवा परिसरात बोपदेव घाटात मित्रांसोबत फिरायला गेलेल्या 21 वर्षीय तरुणीसोबत काय घडलेलं आहे पहा. तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. आज ही संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. यामध्ये जी संबंधित पीडित मुलगी आहे ती मूळची सुरतची रहिवासी असून तिचा मित्र जळगाव येथील राहणार आहे. दोघेही पुण्यातील एका महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होते. गुरुवारी रात्री दोघे दुचाकीवरून बोपदेव घाटात फिरायला गेले होते. त्यावेळी रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान 3 अनोळखी व्यक्ती त्या ठिकाणी आल्या. त्यांनी जबरदस्ती करत तरुणीवर सामूहिक बलात्कार केला. जिथं ही घटना घडली होती ती निर्जन स्थळी असल्यानं पीडितेला कोणतीही मदत मिळू शकली नाही. आता त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं पहा. बोपदेव घाटात जिथं लोक नेहमी जातात अशा ठिकाणी तरुण तरुणी दोघेच रात्री 11 वाजता गेले होते. पीडितेसोबत एकच मुलगा होता. 12च्या सुमारास तिथं तिघांनाही दोघे दिसले आणि त्यांनी हे कृत्य केलं. आरोपींनी तरुणाला मारहाण केली आणि डांबून ठेवलं. शर्ट बेल्टने बांधून ठेवलं. पीडितेची प्रकृती स्थिर आहे. तिचा जबाब घेतला आहे. मुलीला मारहाण करण्यात आल्याची माहिती नाही. मुलाला मारहाण झाली असल्याचं पोलिसांना सांगितलेलं आहे. बलात्काराच्या घटनेमुळे घाबरलेल्या अवस्थेत पीडित मुलीला तिच्या मित्राने एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर तिची वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. याबाबत माहिती कोंढवा पोलिसांना दिल्यानंतर त्यांनी घटनास्थळी येऊन घडलेल्या घटनेची माहिती घेत अज्ञात आरोपी विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. त्यानंतर शुक्रवारी 5 वाजता याबाबत आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखेच्या 10 टीम आणि DB पथक रवाना करण्यात आलेलं आहे. माहितीच्या आधारे त्या नराधमांचे जे स्केचिंग आहे ते बनवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता कुठेतरी ते सापडतील अशी आशा आहे. या घाटात वारंवार लूटमारीच्या घटना होत असताना देखील कोंढवा पोलिसांकडून त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप आता होत आहे. पोलीस मदत केंद्र केलं आहे जिथं प्रत्येक वेळी लोक नसतात, मात्र पोलिसांचं पेट्रोलिंग सुरू असतं अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. तर गँगरेप करणाऱ्या त्या नराधमांचं आता छायाचित्र रेखाटण्यात आलेलं आहे, त्यांचं स्केचिंग बनवण्यात आलेलं आहे. तर अशी ही घटना घडली होती. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.